नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीतील वाहेटोला येथे ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या पथकानं वाळू तस्करावर मोठी कारवाई केली असून यामध्ये वाळूच्या सात ट्रॅक्टरसह एक कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार ग्रामीण पोलीस अधीक्षकांचे पथक रात्रीच्या वेळी गस्त घालत होते. यामध्ये रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत वाहेटोला परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रॉयल्टीशिवाय वाळूची वाहतूक करणारे ट्रक जात असल्याची माहिती गस्ती पथकाला मिळाली. त्यावर गस्ती पथकानं नियोजनबद्ध कारवाई केली. या कारवाईमध्ये सापळा रचून रॉयल्टीशिवाय वाळूची वाहतूक करणाऱ्या सात ट्रक चालकांना अटक करण्यात यश आले असून ट्रक चालक जावेद अन्सारी, तमहाज अन्सारी, तौफिक अन्सारी, अल्ताफ अहमद, संतोष पंधरे, देविदास मसराम, जावेद हामोडे यांना अटक करण्यात आली आहे. तर एक कोटी अडुसष्ट लाख वीस हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला. या घटनेबाबत ट्रक चालक व मालकावर रामटेक पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.